बुलढाणा शहरातला कुख्यात गुंड शेख नफीज उर्फ बाब्या याची मध्यरात्री निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. जुन्या वैमनस्यातून त्याच्यावर हल्ला करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणामध्ये तीन आरोपींना अटक केली असून पुढील तपास आता सुरू केलाय. शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री बुलढाणा तालुक्यातील प्रसिद्ध सैलानी दर्गा परिसरामध्ये अमावस्येनिमित्त गर्दी जमलेली होती. याच गर्दीचा फायदा घेत अलेक्स इनॉक जोसेफ उर्फ रोनी तसेच शेख सलमान शेख अशफाक आणि सय्यद वाजिद सय्यद राजू उर्फ वाजिद टोपी या तिघांनी मिळून कुख्यात गुंड बाब्यावर अचानक हल्ला चढवला. बाब्या आपल्या साथीदारांसोबत यात्रेच्या गर्दीत काहीसा निश्चिंत होता. त्याच्या याच गाफीलपणाचा फायदा घेत त्याच्या मागावर असलेल्या या तिघांनी नियोजनबद्ध हमला केला. त्याला प्रतिकार करण्याची कोणतीही संधी न देता तिघांनी बाब्यावर लाकडी दांडके आणि धारदार चाकूने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बाब्याच्या मृत्यूची खात्री झाल्यानंतर तिन्ही मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून पळ काढला होता. पोलिसांनी तात्काळ या आरोपींना अटक केली आहे. या थरारक घटनेमुळे दर्गा परिसरामध्ये मात्र मोठी खळबळ उडालेली होती. रायपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आणि इतर तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवली. आरोपींचा माग काढत अवघ्या काही तासातच या तिघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. त्या तीन आरोपींविरुद्ध भारतीय न्यायदंड संहितेच्या अनुसार कलम एकशे तीन एक तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतक बाब्यावर यापूर्वीही जबरी चोरी आणि मारहाणीसारखे अनेक गुन्हे दाखल होते. काही महिन्यांपूर्वी त्याला तडीपारही करण्यात आलेलं होतं, तरीही तो शहरामध्ये वावरत होता. त्याच्या हत्येमुळे गुन्हेगारी टोळ्यांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रायपूर पोलीस करतायत.